नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज सोमवार आहे आणि आज आपल्या या दोन हजार चोवीसमधली तिसरी सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्येच्या निमित्त भरपूर ठिकाणी विविध प्रकारे सोमवती अमावस्या ही पार पाडली जाते. तसंच आपण आज आलो आहे जिंती येथे. सकाळचे वाजले दहा आणि आत्ता टेम्परेचर आहे जवळपास तेवीस डिग्री सेल्सिअस आहे आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडी थंडीसुद्धा वाजते. तर जिंती येथे असणारं हे हे जे मंदिर दिसतंय हे आहे म्हाळसाकांत मंदिर, जे की खंडोबाचं मंदिर आहे. आणि आज आपण इथं कशा प्रकारे सोमवती अमावस्या पार पाडली जाते हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. खरं जर पाहायचं झालं तर जिंती एक ऐतिहासिक गाव आहे आणि जिंतीमध्ये दसरा उत्सव असेल तसेच यात्रासुद्धा पार पाडली जाते. खंडोबाची यात्रा या ठिकाणी असते. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी इथं यात्रा उत्सव पार पाडला जातो. तर आपण पाहूया की हे जे मंदिर आहे या मंदिराचा इतिहास कशा प्रकारे. ही जी समोर समाधी दिसते ती आहे परमपूज्य भिवबाबा यांची. भिवबाबांमुळेच आज म्हाळसाकांत मंदिर जिंती येथे असण्याचं कारण म्हणजे भिवबाबा हे दररोज जेजुरीला पाणी घालण्यासाठी जात होते, परंतु वय झाल्यानंतर त्यांनी खंडोबाला सांगितलं की देवा, मी आता तुम्हाला पाणी घालण्यासाठी नाही येऊ शकत आहे. तर त्यावेळेस खंडोबांनी भिवबाबा यांना सांगितलं की तुम्ही पुढं चला, मी तुमच्या मागे येईल, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही मी आलो का नाही हे तुम्ही पाठीमागे वळून पाहाल तिथंच माझी मूर्ती तयार होईल. तर असंच झालं की जिंती येथे आल्याच्या नंतर भिवबाबा यांनी देवाची परीक्षा घेण्यासाठी माघारी पाहिलं की खरंच देव आले आहेत का नाही बघितलं. त्यानंतर त्यांनी ज्या ठिकाणी मागे वळून पाहिलं त्या ठिकाणी khandoba तिथंच लुप्त पावले आणि त्यांच्या मूर्ती तयार होऊन तिथं भंडाराचे उधळण होत होती. तर अशा प्रकारे भिवबाबांमुळे khandoba देव हे ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर ह्या ठिकाणी कशा प्रकारे सोमवती अमावस्या पार पाडले जाते हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तर हे बघू शकता, मानाचे लोक आलेले आहेत आणि भंडाऱ्याचे उधळण सुद्धा करत आहेत. तर आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतोय की आतमध्ये कशा प्रकारे खंडेरायांची मूर्ती आहे आणि आजच्या दिवशी व तसेच विजयादशमीच्या दिवशी सुद्धा संपूर्ण देव देवांची मूर्तीचे पूजन केलं जातं. तर हे समोरच आहे आहे खंडेरायांची मूर्ती आणि आतमध्ये इतर मूर्त्यांचे सुद्धा आज पूजन केलेलं आहे. आणि साईडला जी दिसते ती आहे खंडेरायांची तलवार. आणि समोर जी आहे ती म्हणजे इथं खंडेरायांची पालखी, जे की आज कात्रज या ठिकाणी स्नान करण्यासाठी घेऊन जाणार आहेत. तोपर्यंत आपण मंदिर बाहेरच्या दिशेने बघूयात. तर हे आहे खंडेरायाचं मंदिर, जे की बाहेरच्या दिशेने अगोदर ह्या मंदिराच्या चारी बाजूनी दगडाची भिंत होती, परंतु लॉकडाऊनच्या अगोदर भरपूर पाऊस झाल्याने ही भिंत पडली आणि ह्या भिंतीमध्ये एक अशी देवळी होती की ज्यामधून आपण बघितलं तर आपल्याला असं बोललं जायचं की इथून जेजुरी दिसते. ही जी आलेली आहे हे आहे फिरंगाई माता यांची पालखी, जी की आता गावामधून आलेली आहे. तर फिरंगाई माता, म्हाळसाई देवी आणि खंडेराय म्हणजे असे की दोन पालख्या आज कात्रज या ठिकाणी जाणार आहेत. बघू शकता आतमधून लोक आलेले आहेत आणि आता ढोल ताशाच्या गजरामध्ये ही खंडेरायाची पालखी मंदिरातून बाहेर येईल आणि कात्रजच्या दिशेने या पालख्यांचं प्रस्थान होईल. आजही जिंती येथे असणारा सोमवती अमावस्याचा सोहळा आणि तसेच की विजयादशमीचा सोहळा हा तेवढाच पा पावित्र्याने पार पाडला जातो. आज आलेल्या लोकांपैकी बहुतेक लोक हे आज शहरामध्ये काम करतात, व्यवसाय आणि जॉबसाठी शहरात गेलेले लोक नित्यनियमाने सोमवती अमावस्या आणि विजयादशमी सोहळ्याला मात्र जिंती येथे येतच असतात. हे बघू शकता इथं आत्ता पालखी आलेली आहे, ते म्हणजे चौफुल्यावर जिंती येथील हा चौफुला आहे. इथून खरी तर दोन पालख्यांमध्ये चुरस आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जे दोन पालख्यांमध्ये चुरस लागणार आहे हे बघू शकता, दोन पालख्यांमध्ये चुरस लागलेले, कोणती पालखी अगोदर पोहोचते हे इथं पाहिलं जातं. यामध्ये बक्षीस वगैरे असं काही नसतं, परंतु मुलांमध्ये जी चुरस आहे या आपल्याला पालखीमध्ये पळवण्यात आपल्याला दिसते.
आपण आलो निळकंठेश्वराचं मंदिर जे की कात्रज येथे. या ठिकाणी आता जी khandoba ची पालखी आणि फिरंगाईची पालखी या ठिकाणी येईलच आणि थोड्या वेळातच इथं देवीच्या मूर्तींना आणि khandoba च्या मूर्तींना पवित्र स्नान घातलं जातं. आणि हे जे दिसतंय कात्रज हे गाव, ह्याला प पूर्वी कांचनपूर असं देखील बोललं जायचं. आणि आत्ता सध्या जे हे मंदिर दिसतंय एक दहा ते बारा वर्षापूर्वी इथं खूप सुंदर असा परिसर होता आणि इथं एक स महाराज देखील होते, त्यांचं नाव सुखदेव महाराज असं बोललं जात होतं. की ज्यावेळेस ते इथं होते त्यावेळेस ह्या परिसरामध्ये चांगलं असं स्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं होतं आणि त्यानंतर त्यांनी जलसमाधी इथंच घेतली होती. हे जे समोर पाणी दिसतंय तिथं त्यांनी जलसमाधी घेतली आणि जलसमाधी घेतली म्हणजे त्यांनी पूर्ण त्यांच्या बॉडीला दगड वगैरे बांधले होते आणि त्यानंतर पाण्यात उडी मारली होती. तर ज्यावेळेस त्यांची बॉडी ही पाण्यातून वर काढली जात होती तर असं सांगितलं जातं की त्यावेळेस जसं की आपल्या केसाच्या भांगामध्ये जे भांग असतो त्याच्यामध्ये जे दोन्ही साईडला आपण केस टाकतो तशा प्रकारे पाणी पाणीसुद्धा साईडला झालं होतं असं सांगितलं जातं. बघू शकता हे जे आहे हे सुखदेव महाराजांनी इथं भगवान शंकरांची मूर्ती स्वतःच्या हाताने घडवलेली ही मूर्ती आहे ती. ह्या दरवाजाला लॉक आहे, त्याच्यामुळे त्या दरवाजाच्या होलमधून मी तुम्हाला दाखवतो. तर चला तर आता या मावशींकडून आपण सुखदेव महाराजांबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यांना त्या ह्या कात्रजच्याच रहिवासी आहेत म्हणून त्यांना महाराजांबद्दल भरपूर माहिती आहे. तर मावशी कुठून आले ते महाराज?
मग महाराज कोण म्हणतं या किलारीतनं आलत.
म्हणजे लातूर साईडवरून.
हा, किल्लारीहून आलत महाराज आणि हिथं हिथंच राहत होतं.
हां हां.
म्हणजे हे बांधलं त्यांनी, ह्याला काय म्हणत पर्णकुटी.
हम्म, हम्म. हां हां.
पर्णकुटी बांधली. मग गावातली लोक त्यांना जेवण कुठं नाश्ता अं, कुठं पीठ ही काय बी आणून द्यायची, ज्याला मया येईन ती. वाटतंयच की कोण नाही म्हणून त्यांना सगळं आणून द्यायची.
हां हां.
आणि पोरं मोठी मोठी अशी माणसं यायची, बसायची, गप्पा छप्पा मारायची आणि जायची आपापली झोपायला. आणि परत मग एक दिवशी काय झालं, महाराज नाही महाराज नाही दोन तीन दिवस म्हणली, महाराज गेला महाराज गेला, कशाचं महाराज आणि कशाचं काय.
हां.
आणि परत आला महाराज. आला न ती तसली दोरी नसते का काची, तसली पिवळी लांबकी आणली दोरी नायलनची.
हां हां.
ती नायलन आणलं आणि त्याने अशी मोठी तोड बांधली आणि तो का त्या तिथं ती बांधलेलं आहे ना, तिथंच उडी टाकली.
हां हां.
आणि हा, ती समाधी आहे.
कुठं आतमध्ये समाधी आहे का त्यांची? हां हां.
अशी एवढीच अं, ही होती, पाणी होतं. आणि मग आम्ही सगळे आलो खाली तर मेलं बाई म्हणलं कुठलं आलं होतं, नाही नाही बाप नाही कोण नाही, आम्ही वरटतोय वरटतोय, भजनी लावलं, माणसं आली. आणि कशाच नेलं तिकडं
तिकडे चिरपाडीला नेलं होतं तर ते असा निघायचा, असाच निघायचा, असाच निघायचा,
करमाळा करमाळ्याला नेलं.
म्हणजे साप निघायचा का त्यावेळेस?
साप निघायचा. हो, साप निघायचा
म्हणले
म्हणजे करमाळ्यात?
करमाळ्यात. हो, ते चिरफाड
अच्छा.
करमाळ्यात चिरफाडीला नेलं तर ती देवा अवतारी होता, चिरफाड काय झाली नाही, माघारी आणलं.
करताना मग ते देव अवतारीच होता ना.
म्हणजे चिरफाडच झाली नाही त्यांची, पोस्टमार्टमच नाही.
ना नाही झालं
नाही झालं.
म्हणजे ती साप निघायचा का तिथं?
माघारी म्हणायची बाय माणसं मग.
हो, पोस्ट मार्फत झालं नाही,
हां हां
आणि मग इथं आल्यावर परत मग त्यांना ही काय इथं असं ही केलं, समाधी बांधली, पुरलं.
करणं दिलं नाही.
हां हां म्हणजे आता इथं ही समाधी दिसते ती त्यांची आहे का?
हा, इथं बांधली त्यांची, तिथं पडलेल्या जागेवर तिथं बांधलं या.
हे काय इथं घेतले या, हे काय इथं हं,
ही त्यांची समाधी आहे का?
हा, ही काही मोहर
इथं ह्या जागेवरच केले सामान.
ज्यावेळेस महाराजांना वर काढलं जात होतं ना त्यावेळेस असं पाणी सुद्धा पांगलं होतं साईडला,
हा, मग वाट पडली होती की अशी सरळ.
पाण्यालाच वाट पडली होती ना.
हो, वाट पडली होती,
पाणी पाण्याला भांग
हां हां.
पाण्यालाच वाट पडली होती, अशी भांग पडला होता.
पडला होता. माणसाला दिसायसाठी अशी वाट पडली होती आणि गुड्या घेऊन काढलं.
हो, सुखदेव महाराज अजून सुद्धा पावतो, ज्याला लेकरू होत नाही.
मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या मावशींनी सुद्धा सांगितलं की इथं ज्यावेळेस सुखदेव महाराजांनी जलसमाधी घेतली होती, ज्या ठिकाणी जलसमाधी घेतली तिथं त्यांची समाधी बनवलेली आतमध्ये पाण्यात. आणि इथं एक समोर इथं एक समोर दिसते ती पण आहे. आणि ज्यावेळेस त्यांना बाहेर काढलं जात होतं की त्यावेळेस पाण्याने पाण्यामध्ये सुद्धा रस्ता झाला होता. आणि त्यांची ज्यावेळेस बॉडी पोस्टमार्टमसाठी घेऊन गेले होते त्यावेळेस ते बोलले की तिथं एक साप निघत होता आणि पोस्टमार्टम करून दिलं नाही त्या सापाने. तर असंच काहीतरी असाच इतिहास आहे ह्या गावचा. तर चला तर आता बघूया, पालखी आलेली, तिथं एक विसावा आहे, तिथं थांबलेली आहे पालखी. खाली आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो.
आजच्या दिवशी नदीपात्रात स्नान केल्याने आपले जे पूर्वज आहेत त्यांनी केलेले जे पुण्य आहे ते आपल्याला लाभतं. यासाठी लोक नदीपात्रात स्नान करत असतात. तर थोड्याच वेळात इथं खंडेराया आणि फिरंगाई देवी यांच्या देखील मूर्तींना स्नान घातलं जाईल.
पलीकडे थांबतो.
तर मित्रांनो, हाच तो प्रसंग ज्याच्या आपण आतुरतेने वाट पाहत होतो. या इथं आता फिरंगाई देवी, खंडेराया आणि म्हाळसाई देवी यांच्या मूर्तींना पवित्र स्नान घातलं जातं. हा तो प्रसंग आता समोर दिसतोय, तो चालू आहे.
तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही पाहिलं निळकंठेश्वराच्या मंदिराच्या शेजारी khandoba, म्हाळसाई आणि अ, फिरंगाई माता या तिन्ही देव तिन्ही देवांच्या मूर्तींना पवित्र स्नान घातलं गेलं. परंतु असा विचार कधी केला आहे का की आजच्याच दिवशी का बरं पवित्र स्नान घातलं जातं? तर यामागची अशी आख्यायिका सांगितली जाते की ज्यावेळेस देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्रमंथन चालू होते, त्या समुद्रमंथनामधून चौदा रत्न हे बाहेर पडले आणि त्या चौदा रत्नांपैकी रंभा एक अ, सुंदर अशी अप्सरा. तर त्याच रंभेची अशी अपेक्षा होती की तिला विवाह करायचा होता श- अ, शंकरांबरोबर, परंतु तिची अपेक्षा अपूर्ण राहिली आणि रंभा ही वाटेला गेली ती म्हणजे इंद्रदेवांच्या. आणि तिची अपेक्षा अपूर्ण राहिल्यामुळे तिने ही सर्व हकीकत ही नारद मुनी यांना सांगितली व नारद मुनी यांनी तिला उपदेश केला की तू भगवान शंकरांची उपासना करायला चालू कर. नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे रंभेने ना भगवान शंकरांची उपासना चालू केली आणि भगवान शंकर तिला प्रसन्न झाले देखील. परंतु भगवान शंकरांनी सांगितले की ज्यावेळेस मी खंडेरायाचा अवतार घेईल त्याच वेळेस मी तुझी अ, इच्छा पूर्ण करू शकतो आणि आजचा तो दिवस म्हणजे अमावस्येचा. आ- त्यामुळे आजच्या दिवशी अम, शंकरांनी खंडेरायाचा अवतार घेतला आणि रंभेची इच्छा पूर्ण झाली. त्याच्यामुळे आजचा दिवस हा सोमवती अमावस्येचा अ, साजरा केला जातो आणि आजच्याच दिवशी अ, म्हाळसाई आणि खंडेराय यांच्या मूर्तींना पवित्र स्नान घातलं जातं. पासून म्हणजे दहा वाजल्यापासून चालत आलेला हा सोमवतीचा कार्यक्रम थोड्या वेळा पार पडणार आहे. जसं की पालखी सकाळी दहा वाजता जिंतीमधून अ, कात्रजकडे गेली होती आणि अ, तिथे जाऊन स्नान झालं. त्यानंतर पालखी ही अ, जिंतीमध्ये येते आणि जिंतीमधून प्रत्येक ज्या ज्या लोकांचा मान आहे त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाते आणि गावातल्या जेवढे काही मंदिर आहेत तिथं जाऊन त्या देवांच्या आरती होतात आणि त्यानंतर पालखी पुन्हा मंदिराकडे जाते. तर थोड्याच वेळात आता हा अ, सोमवतीचा अ, पूर्ण हा सण उत्सव आहे तो पूर्णपणे पार पडेल. तर अ, ज्यावेळेस पालखी इथून जाईल त्यावेळेस तिथं गेल्याच्या नंतर अ, लंगर सोहळा पार पार पडे पडेल आणि तर आता फक्त राहिले ते अर्ध्या तासामध्ये हा पूर्णपणे आजचा जो उत्सव आहे तो पार पडेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघू शकता ही आता पालखी इथे येण्याच्या अगोदर हा आपण आलो आता खंडोबाच्या मंदिरापाशी. तर हे बघू शकता की गाड्यांची गर्दीच तुम्हाला सांगेल की जिंती येथे कशा प्रकारे सोमवती अमावस्या ही पार पाडली जाते. पंचक्रोशीतील पंचक्रोशीतील भरपूर लोक इथं येत असतात, ज्यांना जसा टाईम मिळेल तसे येणार. आणि हे जे समोरचे दिसतंय हे आहे कुस्त्यांचं आखाड्याचं ग्राउंड, जे की इथं प्रत्येक चंपाषष्ठीला कुस्त्यांचं आयोजन केलेलं केलं जातं. हे समोर जे दिसतंय तिथं आता भंडाऱ्याची उधळण केली जाते. खोबरा आणि भंडारा इथं उधळला जातो. थोड्याच वेळात इथं आता लंगर सोहळा पार पडेल. मित्रांनो, शेवटी आता लंगर तोडण्यासाठी जी तयारी चालू झालेली आहे, तर आता तुम्ही थोड्याच वेळात पाहू शकता या ठिकाणी लंगर तोडण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल.
अहो बंद करायचे बंद तोडशील देवा मैराळा. अपार महिमा रंग तुझा तो हरी मन पिवळा. अखंड ध्यानी भजनी राया सिद्ध तुझे पाया मजवर करावी दयाजी. देवा तुला लेकर लयावे हो पृथ्वीवर धोंडावे. अहो इतक्याचा सांभाळ करून लवकर त्वा यावे. कधी येशील दयाळा नको तोडू आमची माया, हित लागले तुझ्या पायाजी. देवा गर्वा अंत नाही वेळवा खडगा तो गान. अहो दुसऱ्याला पोसतो तृप्त राहून येतो कोण. कधी येशील दयाळा नको तोडू आमची माया, द्वारी अंगणामध्ये खेळायाजी. देवा लंपट लागली भक्तीची गोडी, आहो प्रेमा वाचून गान गाशील उगाच बडबडी. अखंड ध्यानी भजनी राया सिद्ध तुझे पाया, मजवर करावी दयाजी. देवा आता उदार कैशाला भेट तुम्ही द्यावी रोखडी. अहो बापू ज्योती म्हणे तुझ्या प्रेमाची मला गोडी. सगुण शांती जे शुद्ध मती तुझे गुण गाया, करावी कृपेची छायाजी. आओ लंगरी डांबला हो डांबला, तुझ लंगरी डांबला हो डांबला.
देवा यावे त्वा धावून धावून, अहो यावे त्वा धावून हो धावून. अहो भक्ताच्या काजला हो काजला, राजा नळाच्या काजला हो काजला. अहो यावे त्वा धावून धावून, देवा यावे त्वा धावून हो धावून. बंद तोडावे मल्हारी मल्हारी, अहो तोडावे मल्हारी मल्हारी. अहो भक्ताच्या काजला हो काजला, राजा नळाच्या काजला हो काजला.
ह्या वर्षीचा शेवटचा सोमवती अमावस्येचा उत्सव पार पडलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि एकच मी तुम्हाला सांगेल की जिंती येथे तुम्ही कमीत कमी ॲटलिस्ट एकदा तरी व्हिजिट करा आणि पहा की विजयादशमीचा सोहळा देखील कशा प्रकारे पार पाडला जातो आणि आजचाच की सोमवती अमावस्येचा देखील. तर टिल भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time, take care, bye bye.